कृष्णा नाचरे कृष्णा नाचरे सारंगपाणी, कृष्णा नाचरे कृष्णा नाचरे सारंगपाणी, तुझा नाच बहु चांगला सांगाट गवळणी, तुझा नाच बहु चांगला सांगाट गवळणी. अंगण नाचे घर नाचे नाचे घराच्या भीती, अंगण नाचे घर नाचे नाचे घराच्या भीती, कोपऱ्यामंदी उकळ नाचट याची काय गिनती, कोपऱ्यामंदी उकळ नाचट याची काय गिनती. कृष्णा नाच रे कृष्णा नाच रे सारंगपाणी, कृष्णा नाच रे कृष्णा नाच रे सारंगपाणी, तुझा नाच बहु चांगला सांगाट गवळणी, तुझा नाच बहु चांगला सांगाट गवळणी. गवळी नाचे गवळण नाचे नाचे गवळणीचा डेरा, गवळी नाचे गवळण नाचे नाचे गवळणीचा डेरा, डेऱ्यामंदी रे नाचती आता काय करा, डेऱ्यामंदी रे नाचती आता काय करा. कृष्णा नाच रे कृष्णा नाच रे सारंगपाणी, कृष्णा नाच रे कृष्णा नाच रे सारंगपाणी, तुझा नाच बहु चांगला सांगाट गवळणी, तुझा नाच बहु चांगला सांगाट गवळणी. शेत नाचे नंदी नाचे नाचे टिफणी पुढं चाड, शेत नाचे नंदी नाचे नाचे टिफणी पुढं चाड, मंदिरामंदी अंबिका नाचे तुकाराम तिच्या पुढं, मंदिरामंदी अंबिका नाच तुकाराम तिच्या पुढं. कृष्णा नाच रे कृष्णा नाच रे सारंगपाणी, कृष्णा नाच रे कृष्णा नाच रे सारंगपाणी, तुझा नाद बहु चांगला सांगाट गवळणी, तुझा नाच बहु चांगला सांगाट गवळणी.